विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा या हेतूने पुण्याजवळील फुलगाव येथील Lokseva Pratisthan संचलित Lokseva English medium school and junior कॉलेजमध्ये सी व्ही रमण यांचा जन्मदिवस व राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांनी केलेले विज्ञानाशी निगडित असलेले विविध प्रकारचे प्रायोगिक साहित्य तयार करून त्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डायनापॅक कन्स्ट्रक्शन कंपनीचे मॅनेजर अमित देशपांडे तर अध्यक्ष असिस्टंट मॅनेजर उर्फाज पटाईत उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी बनवलेले विविध साहित्य, पोस्टर, प्रयोग, गणितीय साहित्य याविषयीची माहिती जाणून घेत विद्यार्थ्यांचे कौतुक केले, तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी यावेळी रांगोळीच्या माध्यमातूनही विविध मानवी अवयवांच्या रांगोळ्या रेखाटल्या. या कार्यक्रमात इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी एलिना अहमदने राष्ट्रीय विज्ञान दिवस या विषयावर आपले मत व्यक्त केले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, प्राचार्य अमर क्षीरसागर यांनी विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सादिया अहमद व आभार मनाली सूर्यवंशी यांनी मानले. या प्रदर्शनामध्ये उपप्राचार्य सुरेश पाटील, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.